नमस्कार. आपल्यापैकी अनेकांना घड्याळ बघता येतं, घड्याळ समजतं, पण घड्याळ वापरता येत नाही असं जर मी विधान केलं तर आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा ते धक्कादायक वाटेल किंवा मी काहीतरी आज वेड्यासारखं बोलायला सुरुवात केलेली आहे असा निश्चितपणे आपला ग्रह होईल. पण तरीही मी तुम्हाला आजही परत परत ठामपणे तेच सांगू इच्छितो की आपल्याला घड्याळ समजतं, घड्याळ बघता येतं, पण घड्याळ वापरता येत नाही. आपल्या घरामध्ये जवळजवळ प्रत्येक भिंतीवर एक चांगल्यापैकी मोठं घड्याळ असतं. आपल्या मोबाईलमध्ये हल्ली घड्याळ असतं. आपल्या मनगटावर स्मार्ट वॉच नावाचं एक अद्ययावत घड्याळ असतं. पण यापैकी एकही घड्याळ जसं पाहिजे तसं वापरलं जात नाही असं माझं एक ठाम निरीक्षण किंवा म्हणणं आहे. एखादी गृहिणी जेव्हा स्वयंपाकघरामध्ये काम करत असते, दूध तापायसाठी गॅसवर ठेवलेलं असतं आणि मग एकतर ती खडा पहारा देत त्या दुधाकडे लक्ष लावून उभी असते की कुठच्या क्षणी हे दूध वर येईल आणि मी गॅस बंद करीन. तिचीच एखादी बहीण दूध गॅसवर तापायला ठेवून मग कुठे भाजीसारखी कर, कुठे कब्बशा विसळून ठेव, कुठे बाहेर कोण आलं आहे ते बघ, अशी सगळी कामं करत करत कुठेतरी कामामध्ये हरवून जाते आणि पटकन तिच्या लक्षामध्ये येतं, ती स्वयंपाकघरामध्ये धाव घेते, तोपर्यंत दूध उतू गेलेलं असतं. कुकर लावून स्वयंपाक करणं ही आजची प्रथा आहे आणि कुकरच्या काही विशिष्ट शिट्या झाल्यानंतर कुकर बंद करायचा असतो, हे प्रत्येक गृहिणीचं स्वतःच्या अनुभवातनं आलेलं ज्ञान किंवा एक सिद्धांत असतो. पण बऱ्याच वेळेला कुकर गॅसवर ठेवला जातो, गृहिणी दुसऱ्या कामामध्ये गुंतून जातात आणि मग कुकरच्या एका पाठोपाठ एक शिट्या व्हायला लागल्या की अरे बापरे, कुकर लावला होता असं म्हणत ती गृहिणी स्वयंपाकघरामध्ये धाव घेते. तोपर्यंत तिच्या ठरलेल्या गणितापेक्षा एक दोन शिट्या नक्की जास्त झालेल्या असतात आणि मग आतल्या पदार्थाचं जे काही व्हायचं ते पूर्णांशाने पूर्णपणे झालेलं असतं.
काही वेळेला आपण बाजारामध्ये सामान आणायला निघतो, बाजार हाट करतो आणि परत येतो तेव्हा सहज मनगटावरचं किंवा घरी आल्यावर भिंतीवरचं घड्याळ बघतो आणि आश्चर्याला आपल्या पारावार उरत नाही. आपण म्हणतो, अरे बाजारात जाऊन या चार वस्तू घेऊन आलो आणि दीड तास निघून गेला. आमच्या गावच्या एका आजीने तिला भेटायला आलेल्या नातवाकडे एक वेगळीच मागणी केली होती. आजीने नातवाला सांगितलं की बाबा, मला पुढच्या वेळेला तू मुंबईहून येताना एक चांगलं घड्याळ घेऊन ये. नातवाने विचारलं, घड्याळ कसलं पाहिजे, भिंतीवर लावायचं की हातावर बांधायचं? त्यावर आजीने सांगितलं, नाही नाही, ते माझं घड्याळ आहे म्हणून मला हातावर बांधायचं घड्याळ घेऊन ये. नातू हसला आणि विचारलं की आजी, तुला कुठे घड्याळाच्या काट्यावर काम करायची सवय आहे आणि आता तर मुलगा, सुना, नातवंड यांच्याकडे तू सगळा प्रपंच सोपवून शांतपणे येरा झार घालत असतेस किंवा टाइमपास करत असतेस, तुला कशाला घड्याळ पाहिजे? त्यावर उसळून त्या आजीनी नातवाला सांगितलं की हे बघ, अरे किती टाइमपास झाला ते बघायला तर घड्याळ पाहिजे ना. या सगळ्या गोष्टीमध्ये सार एकच निघतं की आपण किती वेळ गेला हे बघण्यासाठी घड्याळाचा उपयोग करतो, पण वास्तविकपणे किती वेळ गेला हे घड्याळाने सांगायची खरी आपल्याला काही गरज नसते. आणि घड्याळाने सांगून त्या क्षणी म्हणजे तो काळ हातातून निघून गेल्यावर त्या वेळ सांगण्याचा किंवा वेळ समजण्याचा आपल्याला तसा काहीही उपयोग नसतो. पण या पद्धतीने विचार आजपर्यंत आपण कधी केला नाही. भिंतीवर शोभेसाठी महागडी लोकांकडे कुणाकडेही आजपर्यंत आलेली नसतील अशी घड्याळं आपण लावतो. जाता येता आपणच त्याच्याकडे कौतुकाने बघतो आणि माझ्या भिंतीवरचं घड्याळ किती किती छान आहे याच्यामध्ये एक समाधान मानून घेतो. वास्तविक घड्याळाचा उपयोग हा काही कार्य कारणभाव प्रस्थापित करण्यासाठी व्हायला हवा. घड्याळ भिंतीवर लावलेलं असताना आपल्या प्रत्येक कामाला किती किती वेळ लागतो याचं एक ठोकळ अनुमानाने गणित आपल्याला प्रत्येक कामाबद्दल, प्रत्येक कृतीबद्दल निश्चितपणे असं बसवता आलं पाहिजे. आणि मग त्याच्यातून जे फायदे होतात ते खऱ्या अर्थाने अगणित असतात आणि घड्याळाचा खऱ्या अर्थाने तो वापर किंवा उपयोग आहे. जेव्हा आपण असं काहीतरी आयुष्यामध्ये करायला लागू, शिकू, त्यावेळेला आपल्याला घड्याळ समजायला लागलं, घड्याळ बघता यायला लागलं, याच्या पुढची पायरी घड्याळ वापरता यायला लागलं, ही पायरी गाठता येईल. सर्वसाधारणपणे ज्या कृती आपण वर्षानुवर्ष करत असतो त्याचा एक ठराविक वेळ असतो आणि ज्या गोष्टी आपण यंत्रावर सोपवलेल्या असतात त्यांचा निश्चितच एक ठराविक वेळ असतो. एखादं दूध सर्वसाधारणपणे एक लिटर दूध जर तापायला ठेवलं तर सगळ्यात पहिल्यांदा ते तापायला चौदा ते पंधरा मिनटं लागतात आणि दुसऱ्या किंवा तिसऱ्या वेळेला आपण जेव्हा ते तापायला ठेवतो तेव्हा बरोबर त्याला दहा किंवा अकरा मिनटं लागतात. उन्हाळ्यामध्ये थोडासा कमी वेळ लागतो आणि जेव्हा कडाक्याची थंडी पडलेली असेल तेव्हा मिनटं दोन मिनटं जास्त लागतात, हेही तेवढं खरंच आहे. कुकर लावल्यानंतर त्याच्या शिट्या सर्वसाधारणपणे किती वेळाने व्हायला लागतात हे निश्चित आहे. त्याच्यामध्ये आतल्या पदार्थाप्रमाणे किंवा घातलेल्या पाण्याच्या प्रमाणाप्रमाणे कधीतरी अर्ध्या किंवा एक मिनिटाचा फरक पडतो. आपण बाजारामध्ये जेव्हा जाऊन येतो तेव्हा आपल्या नेहमीच्या चालीने नेहमीची कामं करून आल्यानंतर आपल्याला दरवेळेला जवळजवळ अधिक उणे पाच मिनटं धरून तेवढाच वेळ लागतो. पण कधीही आपण जाताना घड्याळ बघून गेलेलो नसतो आणि त्यामुळे आल्यानंतर आपल्याला दीड तास गेला, दोन तास गेले असा काहीतरी आश्चर्याचा धक्का बसतो. वास्तविक लागणारा वेळ हा मगाशी सांगितल्याप्रमाणे अधिक उणे पाच मिनिटं धरून तेवढाच लागत असतो, पण आपण आयुष्यामध्ये याच्या आधी कधीही तो नोंदवला नसल्यामुळे त्याची नक्की माहिती किंवा त्याच्याबद्दल एक पक्कं गणित आपल्या मनामध्ये कुठेही रुजलेलं नसतं आणि त्यामुळे आश्चर्याचा धक्का नेहमीच्या गोष्टीसाठी आपल्याला बसतो. याच्यापुढे आपण आयुष्यामध्ये कुठचीही कृती करताना आपल्या भिंतीवर असलेल्या घड्याळाकडे नजर टाका आणि नंतर ती कृती करून पूर्ण झाल्यानंतर सहज परत एकदा त्या घड्याळावर नजर टाका. घड्याळ तुम्हाला सांगेल की ही तुझी विशिष्ट कृती करायसाठी बाबा एवढी मिनटं लागली, आठ मिनटं लागली, चौदा मिनटं लागली, वीस मिनटं लागली. आणि त्याच्यानंतर ती कृती जेव्हा करायची वेळ येईल किंवा ती कृती आपण एखाद्या मशीनवर जेव्हा सोपवलेली असेल तेव्हा तेवढी मिनटं आपण निर्धास्तपणे दुसऱ्या कामासाठी देऊ शकतो आणि याला मॅनेजमेंटच्या भाषेमध्ये मल्टीटास्किंग किंवा मल्टीस्किलिंग म्हणतात. एकदा दूध तापवायला ठेवल्यानंतर मला जर निश्चितपणे माहीत आहे की त्याला बारा मिनटं लागणार आहेत, तर तिथे बारा मिनटाचा खडा पहारा देणं म्हणजे आयुष्यातली बारा मिनटं वाया घालवण्यासारखं आहे. त्याच बारा मिनटामध्ये मला इतर वेळेला केवळ सवड नाही या एकमेव सबबीखाली जी कामं राहून गेलेली आहेत ती करता येतात. काही कामं दोन मिनटाची असतात, पाच मिनटाची असतात, आठ मिनटाची असतात. तेवढ्या तेवढा वेळ त्या त्या कामाला देऊन आपण परत योग्य वेळी मिनटं दोन मिनटं आधी तापत ठेवलेल्या दुधाशी परत येतो आणि मग दूध वर येतं, आपण ते बंद करून शांत मनाने दुसऱ्या एखाद्या कृतीमध्ये, कामामध्ये आपल्याला गुंतवून घेऊ शकतो. घड्याळाचा उपयोग करायला एकदा शिकल्यानंतर माणसाचं आयुष्य निदान चाळीस टक्के तरी तणावमुक्त होतं. हा माझा स्वतःचा अनुभव आहे आणि आपण याच्यावरती थोडीशी मेहनत घेऊन या पद्धतीने घड्याळाचा वापर करायला लागलो तर आपल्याला हे चाळीस टक्क्याचं प्रमाण कदाचित साठ टक्क्यापर्यंत सुद्धा निश्चितपणे नेता येईल. आपल्या आयुष्यामध्ये सकाळपासून रात्रीपर्यंत ज्या अनेकानेक घडामोडी, कामं, कृती, क्लुप्त्या जे काही आपण करत असतो ते विशिष्ट काळामर्यादेमध्येच असतं, पण आपल्याला त्यासाठी लागणारा काळ हा कधीही आपण न नोंदवल्यामुळे त्याची फारशी फिकीर, तमा किंवा गेला बाजार जाणीवसुद्धा नसते. आणि आजच्या सगळ्या आयुष्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जर काय असेल तर ते म्हणजे क्षणाक्षणाने कमी होणारा आपल्या आयुष्यातला काळ. केवळ घड्याळ बघणं आणि घड्याळ वापरणं याच्यापेक्षा घड्याळामध्ये वेळ विचारणं हे सुद्धा काही काही वेळेला समोरच्या माणसाच्या मूडबद्दल आपल्याला पुष्कळशी जाणकारी सहजतेने देऊ शकतं. एक साधा प्रश्न आपण या घड्याळाच्या संदर्भातला समोरच्या माणसाला ज्याच्याकडे आपलं महत्त्वाचं काम आहे त्याला विचारला तर त्याच्या मानसिक स्थितीचा आपल्याला पूर्णपणे अंदाज येतो, त्याचा मूड काय आहे हे पटकन आपल्याला कळू शकतं. आणि मग या परिस्थितीमध्ये, या त्याच्या मानसिक अवस्थेमध्ये आता आपण आपलं काम सांगायचं की न सांगायचं हा निर्णय आपण चाणाक्षपणे घेऊ शकतो.
एखाद्याला आपण जर सहजपणे विचारलं की बाबा वाजले किती, what is the time, साधा सोपा सरळ प्रश्न. पण या सरळ प्रश्नांची जी उत्तरं असतात ती तितकीशी सरळ नसतात आणि मगाशी मी सांगितल्याप्रमाणे जी उत्तरं येतात त्याच्यावरून या माणसाची आत्ताची मानसिक स्थिती काय आहे ते आपल्या पूर्णपणे ध्यानात येऊ शकतं. सर्वसाधारणपणे मी जर एखाद्याला प्रश्न केला की बाबा आत्ता वाजले किती, तर तो आपल्या हातावरचं किंवा मोबाईलमधलं जे त्याला जवळ घड्याळ असेल ते घड्याळ बघेल आणि मला सांगेल की बाबा आत्ता नऊ वाजून दहा मिनटं झालेली आहेत. एखादा माणूस त्याच प्रश्नाला त्याच वेळी थोडंसं वेगळं उत्तर देईल की बाबा आत्ता माझ्या घड्याळाप्रमाणे नऊ वाजून दहा मिनटं झालेली आहेत. नऊ वाजून दहा मिनटं झालेली आहेत आणि माझ्या घड्याळाप्रमाणे नऊ वाजून दहा मिनटं झालेली आहेत. याच्यामध्ये वरवर दिसत नसला तरी खोल फरक आहे. आणि तिसरं उत्तर कदाचित अगदी बालिश थट्टा करावं असं कोणाकडून तरी आपल्याला या प्रश्नाचं मिळू शकतं आणि ते म्हणजे वाजले किती या सरळ प्रश्नाला एखादा माणूस सांगेल कालच्या इतकेच वाजलेत. हा माणूस आपली चेष्टा करतोय, मस्करी करतोय असं आपल्याला वाटण्याचा संभव आहे. आपल्या पूर्वीच्या अनुभवाप्रमाणे ते खरंही असू शकतं, पण निदान दहा वीस पंचवीस टक्के तरी एक चान्स असा असतो की ती त्या वेळेला त्या माणसाची वेगळ्या प्रकारची एक मानसिकता असते, ज्याच्यामुळे तो कालच्या इतकेच वाजलेत असं बेधडकपणे आपल्याला सांगून टाकतो. आता या वेगवेगळ्या मानसिक पातळ्या नक्की कोणत्या आहेत आणि केवळ ह्या जाणून घेतल्यानंतर आपला त्याच्याशी होणारा संवाद अधिक प्रभावी करण्यासाठी, अधिक परिणामकारक करण्यासाठी काहीतरी आपल्याला करता येतं का, तर त्याचं उत्तर हो आहे. आणि आपल्याला जर या विषयामध्ये <clears throat> थोडीशी उत्सुकता निर्माण झाली असेल, मानसिक अवस्थेवरून संवाद कौशल्य कसं साधायचं याबद्दल बहुतशी अशी काही माहिती आपल्याला हवी असेल तर ते आपण खालच्या कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा. आपल्याकडून मिळणाऱ्या या प्रतिसादावर मग एखाद्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण या मानसिकतेचा आणि आपल्या संवाद कौशल्याचा सेतू कसा बांधायचा यावर यासारखी थोडीशी गमतीशीर आणि थोडीशी माहितीपूर्ण अशी चर्चा निश्चितपणे करू.
आपल्या प्रतिक्रियांचा मला नक्कीच अभिमान आहे, त्याची मला आवड आहे आणि आपल्या प्रतिसादासाठी मी कायमच वाट बघत असतो. तेव्हा जो प्रतिसाद आपल्याला द्यायचा असेल तो कॉमेंट बॉक्समध्ये बेधडकपणे नोंदवा. सगळ्याच प्रतिक्रियांचं माझ्याकडून स्वागत आहे.